अभिजित, पहिले तर स्वागत आहे तुझं स्टार मीडिया मराठीमध्ये. सत्तर दिवसांचा बिग बॉसचा खेळ आता संपलेला आहे आणि अ, थोडी थोड्यासाठी फक्त संधी चुकली, कारण ट्रॉफी तर अ, तुझ्या हातात येता येता राहिली.
हं. हं.
काय सांगशील त्याबद्दल? खंत वाटते का? कारण इतक्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरून अ, तू प्रेक्षकांची मनं तशी जिंकलेली आहेस.
हं.
सो काय वाटते, काय सांगशील?
हां, खंत थोडीशी आहे की कारण विनिंग ट्रॉफीच्या जवळ येऊन ट्रॉफी उचलू शकलो नाही, त्यामुळे ती एक तो एक खंत आहे. पण अ, हा प्रवास खूप सुंदर राहिला. मी एक चांगला प्रवास फुल डिग्निफाईड पद्धतीने कंप्लीट केला. त्यामुळे अभिमान आहे ह्या गोष्टीचा की मी हा पूर्ण प्रवास खूप चांगल्या पद्धतीने कंप्लीट करू शकलो.
बरं अभिजित, तुला जेव्हा विचारणा झाला की बिग बॉसच्या घरात एंट्री करणार का किंवा बिग बॉस शो तू खेळणार का वगैरे, पहिली भावना काय होती आणि अ, तू विचार केला होतास का की आपण अ, कसं गेम खेळू शकतो, इव्हन त्या घरात कसं सर्व्हायवल करू शकतोय?
हं. हं. नाही, मी काही मी ॲक्च्युली जर मी प्लॅन करून गेलो असतो तर खोडून पाडायला लोकं तयार होते. त्यामुळे कधीही मी प्लॅन नाही केला. मी नेहमी हा विचार केला की मी जसा अ, जसे माझ्यासमोर चॅलेंजेस येतील त्या त्या चॅलेंजेसला तसं मला फेस केलं पाहिजे. आणि माझे प्रयत्न तेच होते आणि खूप आणि ते ते जे प्रयत्न होते ते बरोबर ठरले पण. ते त्या पद्धतीने मी पुढे गेलो. त्यामुळे हा प्रवास खूप चांगला राहिला.
नक्कीच तुझा प्रवास प्रेक्षकांनाही आवडलेला आहे, कारण प्रत्येक वेळी तू टास्कमध्ये बाजी मारून जात होतास. इवन तसंही होत होता की तुला लागत होतं किंवा तुला बिग बॉस वेळोवेळी सांगत होते की अभिजित तुला दुखापत झाले, सो तू टास्क खेळू शकतोयस की नाही, पण तू तुझं हंड्रेड पर्सेंट देत होतास आणि बिग बॉसनाही सांगत होतास की अ, मी खेळू शकतोय बिग बॉस टास्क. तर एवढं स्पिरिट किंवा एवढं पॉझिटिव्ह कुठून काय येत होता?
हं, हं. हं.
कारण प्रत्येक वेळी दिसत होता की तुझ्या गुडघ्याला लागलाय, तुझ्या हाताला लागलाय, तरी तू गेम खेळत होतास.
हं.
काय सांगशील?
हो, मला कारण मी ज्या दिवशी बिग बॉसच्या घरात आलो त्या दिवशी मी ठरवलेलं की सगळे टास्क खूप हिमतीने खेळायचे, कधी कोणत्या गोष्टीला घाबरायचं नाही आणि कधी मागे फिरायचं नाही. जे काय येईल त्याला फेस केलं पाहिजे. आयुष्याचा एक वेगळा लेसन समोर आहे तर तो आपण त्या पद्धतीने फेस केला पाहिजे. आणि म्हणून मी ठरवलं की सगळे टास्क खेळले पाहिजे. आणि त्यामुळे मी जरी काही प्रॉब्लेम्स होते त्यावेळेला मी प्रत्येक वेळेला प्रयत्न केला की खेळा टास्क तर खेळायचा आहे म्हणून.
बरं, तरी अभिजित तुला लागलेलं असलं तरी तू ॲज अ संचालक म्हणून तुला अ, प्रत्येक वेळोवेळी तू येत होतास, पण तुला असं वाटत होतं का की नाही मला हे खेळायचं आहे, कारण जरी संचालक असेल मला जर खेळायला नसेल सांगितलं तरी मला खेळायचं आहे, असं तुला वाटत होतं का?
हं. हं.
इवन तुला सगळ्यात जास्त आवडलेला टास्क तू खेळलेला असं?
हं. हो, मला खूप खंत व्हायची त्यावेळेला. सगळ्यात जास्त खंत तीच असायची की अरे यार, म मला खेळायचं आहे आणि you know अशा प्रकारे मला संचालक बनवलं जात आहे दरवेळेला. पण मी समजू शकायचो की ज्या काही गोष्टी आहेत, बिग बॉस पण माझी काळजी घेत आहेत, त्याबद्दल विचार करतायत. आणि कधी कधी असतं ना की कोणत्या कोणत्या टास्कमध्ये अशी गरज नसायची जिथे मी खेळलंच पाहिजे. त्यामुळे त्यामुळे त्या पद्धतीने मी जे काय माझ्या समोर आलं आणि जे काय मी समोर येऊन मी फेस करू शकलो ते फेस करण्याचा प्रयत्न केला.
अ, नक्कीच. तू अभिजित, अ, तू सिंगिंग स्टार तर आहेस, इवन बिग बॉसच्या घरात तुझं एक वेगळं रूपसुद्धा दिसलेलं आहे.
हम्म.
तू एंटरटेनर म्हणून अभिलाषासुद्धा खूप सुंदर अ, गा म्हणजे ते पात्र साकारलेलंस. सो काय सांगशील त्याबद्दल?
हम्म.
इवन डान्स आधीपासून तुझ्या म्हणजे तू हॉबी होती का, किंवा तू सिंगिंग तर लोकांना माहितीच आहे, काय सांगशील त्याबद्दल?
हम्म. हम्म.
किंवा ते अचानक तुझ्यासमोर आलेलं होतं, सो ते कसं होतं?
हम्म. मी ज्या वेळेला माझ्यासमोर अ, सगळ्या गोष्टी समोर यायला लागल्या, हे मी कधीही काही प्लॅन नाही केला. मला माहिती होतं की मी कोणती गोष्ट करू शकतो, नाही करू शकत. आणि एक एक खूप इम्पॉर्टंट गोष्ट मी तिथे हीच शिकलो की जर तुम्हाला कोणती गोष्ट करायची ना, ती करून टाका. त्याबद्दल सेकंड थॉट ठेवू नका की मला जमेल, नाही जमेल, मी बरोबर करेन, नाही करेन. तुम्हाला वाटतं ना, करून टाका. आणि त्याचा परिणाम मला हा मिळाला की खूपशा गोष्टी लोकांपर्यंत खूप चांगल्या पद्धतीने पोहोचल्या. जसं मिमिक्री असेल किंवा अभिलाषाचा तो ॲक्ट असेल, त्यामुळे त्यामुळे एक लोकांना मी थ्री सिक्स्टी डिग्री एक प्लेयर म्हणून दिसलो. ही एक खूप कमेंडेबल बात गोष्ट होती स्वतःबद्दल. मी स्वतःला म्हणजे थोडं क्रेडिट दिलं पाहिजे या गोष्टींसाठी. आणि बाकीच्या लोकांनी असं काहीच केलं नाही ज्या पद्धतीने मी ह्या गोष्टी केल्या आहेत घरामध्ये.
अ, नक्कीच. अ, अभिजित, अ, इंडियन आयडल गाजवल्यानंतर रियालिटी शोमध्ये आता बिग बॉसमध्ये तू दिसलेला आहेस.
हम्म.
सो प्रेक्षकांना एक ती सुद्धा खंत आहे की अभिजित सावंत अ, मराठी कुठल्या प्रोजेक्टमध्ये दिसत नाही किंवा इतका वेळ मराठीमध्ये दिसला नाही, तर अ, का तुला म्हणजे अ, मराठी प्रोजेक्ट आवडत नाही किंवा काय असं काही वेगळं आहे का?
हम्म. हम्म. <laughs> नाही नाही, असं काही नाही. मी मला मराठी प्रोजेक्टच करायचे होते आणि मला वाटलं ज्यावेळेला बिग बॉस, म्हणून मी बिग बॉस मराठी केला, कारण एवढी मोठी अपॉर्च्युनिटी मला आपल्या भाषेत करायला मिळते, ती ती माझ्यासाठी खूप चांगली गोष्ट होती. आणि मला हे माहिती होतं की ही ज्या वेळेला कंप्लीट होईल, बिग बॉस जेव्हा कंप्लीट होईल, त्याच्यानंतर मी मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये किंवा मराठी टी व्ही इंडस्ट्रीमध्ये काम करेन. आणि I am hoping the same की अजून पण एक विश्वास आहे की ह्याच्यानंतर ज्या वेळेला परत जाईन, आता इंडस्ट्रीमध्ये काम करायला मिळेल, मराठी इंडस्ट्रीत काम करायला मिळेल.
नक्कीच प्रेक्षकांनाही आवडेल, कारण तू मराठीमध्ये आलास तर. पण अभिजित, असं असतं ना की आता तू विनर होतास त्या सीझनचा, त्याच्यानंतर मग मराठीमध्ये तुला असं काही आलं नाही का समोरून की अपॉर्च्युनिटी की आता तू आपल्या मराठीसाठी काम करायचं, किंवा असं कधी विचारणं तुला होत नव्हतं का कधी?
होत होते, पण खूप एकतर खूप छोटे प्रोजेक्ट्स यायचे, नाहीतर असे प्रोजेक्ट्स यायचे जे ज्यामध्ये म्हणजे तेवढी क्रेडिबिलिटी त्याची नसायची. त्यामुळे कधी-कधी असं वाटायचं की बेटर आहे की आपण असे प्रोजेक्ट न करणं. जर क्वालिटी प्रॉडक्ट आलं असतं, क्वालिटी प्रोजेक्ट आले असतं, तर डेफिनेटली मी ट्राय केलं असतं.
बरं, आता बिग बॉसच्या घरातून बाहेर आल्यात, शो सुद्धा संपलेला आहे. सो तू बाहेर आल्यानंतर सगळ्यात जास्त काय मिस करत आहेस?
हं. आ, असं म- अजून मला नाही वाटत मी काय मिस करतोय, कारण मी त्या सत्तर दिवसांमध्ये अ, खूपशा गोष्टी शिकलोय, खूप नॉलेज ग्रॅब केले आणि अ, मला असं वाटतं की मी एवढं सगळं शिकलोय ना त्या घरापासून, घरातून अ, मी I am very happy, I am satisfied आणि तो सॅटिस्फॅक्शन माझं फुल आहे. मला मला कोणती त्या गोष्टीबद्दल हे नाही खंत.
अ, नक्कीच अभिजित, आज तुझा वाढदिवस सुद्धा आहे, पण अ, जर ट्रॉफी आली असती तर आजचं चित्र कसं असलं असतं?
हो, खूपच अ, चांगलं असतं. पण मला वाटतं की अ, अ, सूरज आणि मी जर आम्ही एक मंचावरती उभे असतो तर अ, मला आनंद जास्त झाला असता की सूरजला ती ट्रॉफी मिळावी म्हणून. मला त्या मोमेंटला डेफिनेटली आपल्याला एक टाईपची पा पोचपावती हवी असते की हा, मी जो प्रवास केला तो व्यवस्थित कंप्लीट झाला. पण अ, सूरजला ती ट्रॉफी मिळण्याचा आनंद जरा जास्त आहे.
नक्कीच. आणि अ, तुला सुद्धा प्रेक्षकांना म्हणजे अ, वेगवेगळ्या शोमध्ये पाहायला आवडेलच आणि नवनवीन प्रोजेक्ट घेऊन येत जा प्रेक्षकांसमोर. So thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल आणि तुला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you. Thank you so much. Thank you.